Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ पर्यावरणपूरक गणपती विसर्जनाला गणेश भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. यवतमाळ शहरात यंदा प्रथमच प्लास्टर ऑफ पॅरिस गणेश मूर्तीचे पर्यावरणपूरक संकलन करण्यात आले. नगर परिषद आणि विविध सेवाभावी संस्थांच्या पुढाकाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. विसर्जनाऐवजी 325 मूर्ती भक्तांनी दान दिल्या व त्या बदल्यात त्यांना रोपटी देऊन स्वागत करण्यात आले. हा उपक्रम माझी वसुंधरा अभियान अंतर्गत राबविण्यात आला असून संकलित मूर्तींच्या पुनर्वापरातून पुढील वर्षी दिव्यांगांना रोजगार उपलब्ध होणार आहे. शहरातील 40 केंद्रांपैकी 6 ठिकाणी मूर्तिदान स्वीकारण्यात आले. उपक्रमाचे समन्वयक प्राध्यापक घनश्याम दरणे आदींनी केले, तर नगर परिषद मुख्याधिकारी शुभम कॅतमवार यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम यशस्वी झाला आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.